नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला श्रीकृष्णाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोपाल कृष्ण भगवान की जय. सा रे म प नी सा सा नी प म रे सा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीची वीणा. गोपाल कृष्ण राधे कृष्ण मुखाने गोविंद म्हणा, मुखाने गोविंद म्हणा, मुखाने गोविंद म्हणा, मुखाने गोविंद म्हणा. गोविंद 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 गोविंद. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. श्याम म्हणा घनश्याम म्हणा राधेश्याम म्हणा मेघश्याम म्हणा. श्याम म्हणा राधेश्याम म्हणा मेघश्याम म्हणा घनश्याम म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा, गोविंद गोपाळ हरी नारायणा. राम म्हणा राजा राम म्हणा सीताराम म्हणा आत्मा राम म्हणा. राम म्हणा राजा राम म्हणा सीताराम म्हणा आत्मा राम म्हणा.
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा गोविंद गोपाळ हरी नारायणा. दत्त म्हणा तुम्ही दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा. दत्त म्हणा तुम्ही दत्त म्हणा श्रीपाद म्हणा गुरुदेव म्हणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा गोविंद गोपाळ हरी नारायणा गोविंद गोपाळ हरी नारायणा. मैत्रिणींनो, असे हे सुंदर श्रीकृष्णाचे भजन आहे आणि अतिशय उंच आवाज आहे बरं का, त्यामुळे मध्ये थोडासा ठेका घेताना थांबून थांबून म्हणावं लागतं. तर अतिशय सुंदर भजन आहे हे पूर्ण मी लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा, या माझ्या भजनाबरोबर म्हणून बघा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.